नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं आता स्टेटस नवीन पोर्टलवर पाहता येणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे हप्ते यापुढे तुम्हाला मिळणार का, याचं स्टेटस तुम्ही आता नवीन पोर्टलवर बघू शकता. हे नवीन पोर्टल कोणतं आहे, या पोर्टलवर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी चेक करता येतील, लाभार्थी पात्रतेचे स्टेटस, जर तुम्हाला अपात्र केलं असेल तर ते कोणत्या कारणासाठी अपात्र केलं, तुमचे इथून पुढचे हप्ते चालू राहतील का, या गोष्टी चेक करण्यासाठी एक नवीन पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. जसं की तुम्हाला जुनं पोर्टल माहीत असेल, हे जुनं पोर्टल आहे ladkibahin.maharashtra.gov.in. या वेबसाईटवर आपण अर्ज भरले आहेत. काही महिलांनी नारी शक्ती दूत या ॲपवर अर्ज भरले आहेत, परंतु आता या दोन्ही अर्जांचे स्टेटस तुम्ही एकाच पोर्टलवर बघू शकता. त्यासाठी हे नवीन पोर्टल या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे. आता हे पोर्टल कोणतं आहे, कशा पद्धतीने स्टेटस चेक करता येईल, जसं की तुम्हाला माहीत आहे, PM किसान असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल, या योजनेचं स्टेटस पाहता येतं. आत्तापर्यंत आपल्याला किती हप्ते मिळाले, जर तुम्हाला अपात्र करण्यात आलं तर कोणत्या कारणामुळे तुम्हाला अपात्र करण्यात आलं, किंवा जर तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी असतील तर ते पुन्हा कागदपत्र कसे अपलोड करायचे, यासाठी एक नवीन पोर्टल जसं की PM किसान आणि नमो शेतकरीसाठी आहे, तसंच नवीन पोर्टल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सुरू करण्यात आला आहे. या पोर्टलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, परंतु सुरुवातीला या पोर्टलवर टेस्टिंग सुरू आहे. test.MMLBY.mahaait.gov.in नावाचे पोर्टल आहे. या पोर्टलवर तुम्ही तुमच्या अर्जदार महिलेचा मोबाईल नंबर टाकून, OTP टाकून तुम्ही चेक करू शकता किंवा तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर असेल तो रजिस्ट्रेशन नंबर टाकून या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं स्टेटस पाहता येईल. सध्या हे पोर्टल सुरू नाही. हे पोर्टल सुरू झाल्यानंतर या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी दाखवल्या जातील, कशा पद्धतीने आपल्या अर्जाची स्थिती चेक करायची याची माहिती चॅनलवर मिळत राहील. त्यामुळे Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा.
धन्यवाद.